नाव काय तुमचं?
तुळशीराम.
पूर्ण नाव सांगा.
तुळशीराम माणिकराव घनवटे.
गणोटे. राहणार?
कानड.
तालुका?
सेलू.
जिल्हा?
परभणी.
बरं, तुम्ही मागच्या वेळेस औषधी नेली होती आपल्या इथे येऊन, तर ती कशा कोणत्या पेशंटसाठी, कशाच्या पेशंटसाठी नेली होती आपण?
हो. हे दारू वळली होती आपण.
हां.
आता ती दारू साहेब पेईन मनुष्य.
किती दिवस झाले त्याला?
त्याला झाले समजा दीड दोन महिने झाले नेऊन.
दोन तीन महिने झाले का?
हा, तीन महिने.
बरं बरं. पण औषध जास्त दिवस झाले हो नेले तुम्ही?
हो, नेलं पण ते फरक पडला आम्हाला त्याचा.
हळूहळू फरक पडत गेला का?
हां.
म्हणजे त्याची दारूवर आता इच्छा ना का?
नाही नाही नाही.
आपण काय काय दिलं होतं त्याला?
हे तुळशी हे दिलं हे तुमच्या गोळ्या ह्या ह्या औषध.
दाखवा नाही.
हो, हे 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 ते
हां
हां, हेच दिलं होतं, सगळं हेच दिलं होतं.
हां
हां, येऊन नाही राहिले आपण, येऊन नाही राहिले.
हां
त्याच्यामुळे आम्हाला फरक पडलेला आहे.
हां.
हो.
मग त्या त्यानं काय सांगितलं तुम्हाला?
त्याने आम्हाला हे सांगितलं बाबा, हे अशी वापरा म्हणून, माझं महिने दोन महिने तीन महिने वापरा, मग दारू कोणी अजिबात पित नाही, म्हणजे वासना होत नाही.
हां हां. वासनाच होत नाही दारूवर?
हा, नाही नाही नाही.
बरं बरं बरं.
हां.
पहिला रिझल्ट घेतला तुम्ही मस्त रि दारूवाल्याचा.
आणि मग
मग आता हे डब परत औषधी तुम्ही घेण्यासाठी आले, आता हे कोणासाठी द्यायचं आपल्याला?
हे आमच्या भाषेमुळं, हे आमच्या भाषेमुळं आम्ही आलो तुमच्या.
हां. तेच ते सुद्धा दारू पितो का?
हां, ती सुद्धा ऐकतो.
बरं बरं बरं.
हां
म्हणजे त्या दारू सोडणाऱ्यानं सांगितलं का आम्हाला फरक पडला म्हणून?
हां, मग त्या माणसाला सांगितलं ना.
हां.
हां, मग सर मी आधी पित होतो, मला मला फरक पडला, दुसऱ्याला आणलं, त्याला फरक पडला.
बरं. हं.
आता ही तिसरी बारी आता.
तिसरी बारी आहे का?
हां.
बरं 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 बरं. मग औषधं चांगले समजा.
आणि चांगली आहे ते अहो चांगली.
हां.
मग आम्हाला पटली म्हणून तुमच्याकडे आम्ही आलो आता.
त्याला रिझल्ट आला म्हणून त्यानं दुसऱ्याला सांगितलं.
हां हां
मग हे काम कसं आहे आता, असंच तुम्ही जसं जसं तुम्हाला फरक पडत जाईल लोकायला तसं काय करायचं आहे, त्याला म्हणायचं मला सांगा, आणि दुसऱ्या माणसाला पुन्हा काय करायचं त्याच पद्धतीने.
हां. हो हो. त्या सांगायचं.
एकदा का मानसिकता त्या लोकांची झाली की तुम्हाला सांगतो, साध्या या औषधीनं शंभर टक्के तुमचं गावातले जेवढे माणसं दारू पितात तेवढे माणसं क्लिअर होतील.
हो हो.
फक्त त्याची मानसिकता बनली पाहिजे.
नाही होतीच होती.
एका रिझल्ट आला ना दुसऱ्याला बी त्याला माहिती आहे मला येणार आहे आता.
हां.
म्हणजे औषधाचा फरक पन्नास टक्के आणि माणसाचा फरक काय असतो, मान मानसिकतेचा फरक किती असतो?
पन्नास टक्के आहेच. पन्नास टक्के,
पन्नास टक्के असतो.
पन्नास टक्के.
त्याच्यामुळं समाधान, त्यानं जर समाधानानं पुढच्या माणसाला सांगितलं किंवा मला फरक पडाय तू घे, असं हा पुढं चलत चलत राहणारं काम आहे आपलं.
हो. हां.
आणि मी आता तुमच्या गावातसुद्धा येणार आहे, तुमच्या गावात येणार आणि आपण पुन्हा मीटिंग देऊ आणि शेतीविषयक जे काय प्रोडक्ट घेतं की जेणेकरून आपलं शेतातलं तुमचं खत वाचवणार आहे मी आता.
या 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 या. हो हो हो
हां, तुमचे जनावरं बिमार असतील, दूध देत नसतील म्हशी, त्यांनासुद्धा मी आता माझ्या सर्व कंपनीचे माझ्या कंपनीचे सर्व औषधी आहेत, हे मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे येऊन.
हो. वा, या या. हो ना.
आणि आपल्याला असे एक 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 माणसं तुमच्या हातात जेवढे, आता तुमच्या हातात यश आलं आहे.
हा, यश आलंच आहे.
हां, आता तुम्ही दोनदा तीनदा औषधी न्यायला आले म्हणल्यावर तुमच्या हाताला यश आलं आहे.
यश आलं. तीनदा आलो, तीनदा.
आता आता तुम्ही हे काम सोडायचं नाही, फक्त तुम्ही काय करायचं आहे, मला माणसं सांगायचे.
बिलकुल सांगतो, काय काय बोल नाही.
हां.
माणसं सांगून देऊ आपण.
हो.
आपल्याला चांगलं व्हायला त्याच्यामुळे तुमचा आपला आशीर्वाद आहे बाबा, चांगलं व्हायला म्हणजे मी सुद्धा दारू पित होतो म्हणून आपल्या मला अनुभव मी हेच घेतलेले.
तुम्ही काय घेतलं का औषधी? घेतलेले का? तुम्ही घेत होते का?
हो. हां, ते आमचे मेवणे कर.
नाही, तुम्ही घेत होते पहिल्या?
हो.
दारू पित होते?
बाबाला पितो.
बाप्पा,
हां, दारू पित होतो.
तुम्ही तर आता संत झाले हो.
नाही, मी संत पहिला संत होतो, पण नादावादीनं झालं.
हां हां, म्हणजे भजन म्हणता म्हणताच नादान नाही.
हां, असे समजा. हां, म्हणजे सोपी सोपी सोपी. म्हणजे मी करतो तो बैलाचा शेळ्याचा व्यापार.
कशाचा?
व्यापार करतो मी शेळ्या बैलाचा, म्हणजे घ्यायच्या विकायच्या हे असं करतो, मग ते आम्हाला नाद लागला.
हां, बोरीच्या बाजारात
हां, बोरीच्या बाजार जिंतूर म्हणता.
पैसे आले की चालले.
हां, म्हणजे नादाबाजी.
पण आता चल रे, आज तुझी शेळी इकली, आज तो बोकडे इकला, आज तो बैल इकलेत, असं करून तुम्हाला माळकरी असून बी नादी लावलं लोकांनी.
हां हां, असं. हां, नादी लागलं.
लोक खतरनाक आहेत मामा.
हां, त्याच्यावरती वाद लागला.
बरं, लोक चांगले का होते?
आता होणार ना माझं हे समजा.
नाही, लोक पूर्वी बी चांगले होते का? लोक मध्ये पहिले लोक लय चांगले होते.
नाही नाही, आताची लोक सुद्धा चांगली इथं पूर्वीचे होते, पण या म्हणजे एक जणी होते पण लोक
मग पहिले चांगले होते तर मग तुकाराम महाराजाची गाथा काऊन बुडवली?
उडी ना ते.
काऊन बुडवली? ज्ञानेश्वर महाराजाला त्रास काऊन दिला?
हां हां, त्याला त्याला
शिवाजी महाराजाच्या घरात राजकारण कसं घातलं? घातलं का नाही?
इकडं घातलं घातलं ते आता बी त्याचे
तेव्हा बी लोक तसेच होते, आता बी लोक तसेच आहेत, फक्त आपला दृष्टिकोन बदलायचा आपण, आहे का नाही?
असं बदलच पाहिजे, बदलायलाच नाही नाही, काहीच फरक नाही, काहीच नाही.
हां, आपला आपण बदलायचं आहे. लोक बदलत नाहीत. लोकांना किती समजून सांगा काय फरक पडत नाही. लोक काही चांगले नव्हते, लोक असेच आहेत.
असे जे तेच आहे.
हां, ज्ञानेश्वर महाराजाच्या काळात लोक तसेच होते, महाराजाला त्रास दिला.
हां हां, हो हो
तुकाराम महाराजाच्या गाथा बुडवल्या, प्रत्येक लोकायला त्रास दिला. छत्रपती शिवा शिव शिवाजी महाराजासुद्धा लोकांनी काय केले, त्रास दिला आहे. त्याच्यामुळं आपण ते विचार करायचा नाही की लोक लय चांगले होते तवाचे आणि आताचे लय खराब आहेत, काहीच फरक नाही.
हो. नाही नाही, काहीच नाही, काही सारखंच येतं.
तवाचे लोक तसेच होते, आताचे लोक तसेच आहेत, बदल काही झाला नाही.
आणि आता तसे तसेच येतं, काहीच नाही, काहीच नाही.
रामराज्यात जर लोक चांगले होते तर मग रामाला सुद्धा त्रास द्यायला लोकांनी.
हो, दिला त्यालाच दिला त्याला.
हां, मग मग ते विचार करून चालायचं. आपल्याला जे चांगलं वाटतं ते करत बसायचं, आहे की नाही?
हां, नाही बरोबर आहे.
ओके, राम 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 राम.
राम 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 राम.
हां.